नमस्कार मित्रांनो, श्री संत मायबाई यांचा द्विशताब्दी महोत्सव, श्री संत पांडुरंग महाराज यांची 225वी पुण्यतिथी तसेच श्री संत अच्युत महाराज यांचा जन्मशताब्दी सोहळा सोमवार दिनांक 23 पासून तर रविवार दिनांक 29 डिसेंबर या कालावधीत साजरा होणार आहे. याची माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देताना संतप्रेमी समाजसेवक सुधीरजी दिवे साहेब व प्रसिद्ध प्रवचनकार प्राध्यापक डॉक्टर नारायण निकम.
मान्य अनिलजी जोशी यांनी आपल्याला सांगितलेलंच आहे. आपण आर्वीला दोन मोठ्या संतांच्या नावाने ओळखतो, मायबाईची आर्वी म्हणतो आणि Tejovalaya ची आर्वी म्हणतो. तर अशा मायबाईचा द्विशताब्दी पुण्यतिथी महोत्सव हा या वर्षामध्ये येतो आहे आणि सोबतच मायबाईचे सुपुत्र पांडुरंग महाराज यांचा 225वा पुण्यतिथी महोत्सव याच कालावधीत येतो आणि सोबतच मायबाईच्या परंपरेतील श्री संत अच्युत महाराज यांचं जन्मशताब्दी वर्ष चालू आहे. या तिन्ही कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित असा हा परमहंस श्री संत मायबाई महाराज द्विशताब्दी महोत्सव आपण 23 डिसेंबर ते 29 डिसेंबर या कालावधीमध्ये आर्वीला याच मंदिराच्या परिसरामध्ये साजरा करतो आहे. तसा हा कार्यक्रम दरवर्षी छोट्या प्रमाणात का होईना गिरधर कुटुंबीय आणि या संस्थांशी संबंधित सगळी मंडळी करतच असतात, परंतु हा 200 वर्ष पूर्ण झाल्यामुळे हा मोठ्या प्रमाणात व्हावा आणि हे करत असताना थोडीफार जी आपण साधारणतः मी म्हणेल की 55+ 60+ जी मंडळी आहे त्यांना थोडंफार मायबाईच्या बद्दल किंवा या मायबाईच्या मंदिराच्या बद्दलची माहिती आहे, परंतु अलीकडची जी तरुण पिढी आहे त्यांना मायबाईची आर्वी म्हणतो आपण, पण मग मायबाई नेमक्या कोण होत्या, काय होत्या याची जितकी माहिती पाहिजे तितकी माहिती नाही आहे. आणि मग अशी नुसती माहिती देतो म्हटलं तर ते दिली तरी ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. तर म्हणून हा 7 दिवसाचा एक सप्ताह आपण या निमित्ताने या ठिकाणी आयोजित करतोय.
यांचा 200 वर्षाचा जो काही कालखंड आहे तो मोठा कालखंड आहे. एक नाथ संप्रदायाची जी काही परंपरा होऊन गेली, त्याच्यावर एक अभंगच आहे की आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा प्रथम शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गैनी प्रती, गैनी प्रसादे निवृत्ती दातार, चोजविला सार ज्ञानदेव. मग ज्ञानेश्वर महाराजांपासून पुढे हैबतनाथ, हैबतनाथपासून पुढे मायबाई, मायबाईंपासून मग पुढे अडकोजी महाराज, तुकडोजी महाराज, अच्युत महाराज, अशी एक परंपरा या 200 वर्षामध्ये तुम्हाला मला साधारणपणे दिसून पडते. आता मायबाईंच्या संदर्भामध्ये जे थोडंसं अजून विस्तृत विवरण आवश्यक आहे, कारण यातून तो मेसेज जाईलच. आता मायबाई हा शब्द जातो सगळीकडे, पण त्यांचं जे जीवनचरित्र आहे विशेष, त्या जीवनचरित्रांवर दृष्टिक्षेप टाकणारा काही लेख आम्ही तयार करतो. ते लेख पण आम्ही वृत्तपत्रांना तुमच्याकडे उपलब्ध करू आणि या त्यावेळेस विनंतीसुद्धा करू की ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या 7 दिवसाच्या कालखंडामध्ये तो लेख इथे कुठे त्यांना स्पेस मिळेल तिथे त्यांनी तो प्रसिद्ध करावा, जेणेकरून त्यांचं जे जीवनचरित्र आहे आणि त्या जीवनचरित्रातून पुढे निर्माण झालेला भक्ती मार्गाचा हा जो प्रवास आहे तो लोकांपर्यंत सहजपणे जाईल, किंबहुना आर्वीकरांना तर कमीत कमी त्याचा लाभ निश्चितपणाने झाला पाहिजे. ही त्या पाठीमागची भूमिका आहे.
मित्रांनो, राजकीय, सामाजिक, आर्थिक, धार्मिक तथा इतर घडणाऱ्या घडामोडीच्या बातम्या पाहण्याकरता आमच्या Tejovalaya न्यूज चॅनलला अवश्य भेट द्या. नमस्कार. दशरथ जाधव, संपादक, Tejovalaya.